आज निघणार आहोत पंढरपूरला. आळंदी ते पंढरपूर वारीसाठी आज गोरेगावमधून आता आमचं प्रस्थान होणार आहे आणि आजचा प्रस्थानाचा व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. कुंकू वगैरे लावून देवाच्या जवळ निघण्यासाठी आता तयारी. चला.
या इकडे.
झालं आता, कुंकू वगैरे लावून झालं, देवाचं दर्शन घेणं झालं, आता निघायचं. आज आता पंढरपूरला प्रस्थान होणार आहे. सगळी भक्त मंडळी आहे. हे माधवराव गवळी, प्रकाश खिल्लारी, गजाननराव कावरखे क्लासिक आणि मी आणि आणखीन भक्त यायला लागले. थोड्या वेळात आता प्रस्थान होईल.
सुरू झाली समजा. खूप लहान होती ना.
आळंदी ते पंढरपूर वारीसाठी आता हे गोरेगावची सगळी भक्त मंडळी निघालेली आहेत आणि सगळे आता गोरेगावून आम्ही 5:30ला निघालो. आता पंढरपूरला जाणार आहोत. पण त्या अगोदर हे देवगाव फाटा या ठिकाणी आता चहासाठी थांबलेली आहे गाडी आणि आता या ठिकाणी चांगला गुळाचा चहा, या ठिकाणी वैष्णवी गुळाचा चहा आता दाखवा. वैष्णवी गुळाचा चहा अतिशय छान चहा आहे आणि दरवर्षी या मार्गावरून जाताना याच ठिकाणी आम्ही चहा घेतो. चला आता. रात्री आम्ही गोरेगाव निघालो साधारणतः 5:30 वाजता सायंकाळी आणि रात्रभर प्रवास करून आता पोहोचलो आहोत पंढरपुरात. हे मागं जे दिसते ते आहे चंद्रभागा नदीचं पात्र. आता या ठिकाणी सर्वांनी स्नान केलेलं आहे आणि इथून स्नान केल्याच्या नंतर जाणार आहोत विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शनासाठी. आता आमचा हा रात्रभरचा प्रवास, इथलं दर्शन आणि त्यानंतर इथून आम्ही जाणार आहोत पुण्याला. पुण्यापासून आळंदी ते पंढरपूर जे ज्ञानेश्वर माऊलीची पालखी सोहळा चालू आहे त्यामध्ये आता आम्ही सहभागी होणार आहोत. दिंडी क्रमांक 103 गुरुवर्य शांतिब्रह्म माधव बाबा इंगोले यांच्या दिंडीमध्ये सहभागी होणार आहोत आणि सर्वांचा पायी प्रवास होणार आहे, पायी वारी होणार आहे. तर माऊलीने आता स्नान केलेलं आहे. माऊली, थोडस गंध लावा. आता गंध वगैरे लावून आता विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. तर चला आता दर्शनासाठी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. चंद्रभागेच्या सध्या आहे तीरावर आणि आपल्याला जिथपर्यंत बघाल तिथपर्यंत आपल्याला सर्व भक्त या ठिकाणी स्नानासाठी आलेले दिसत आहेत. चंद्रभागेचा घाट अगदी गजबजून गेलेला आहे. हा आषाढ महिन्यामध्ये आषाढी वारीसाठी आणि आळंदीहून निघणाऱ्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातून निघणाऱ्या दिंड्या सध्या पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झालेल्या आहेत आणि अनेक भक्त या दिंड्यामध्ये सहभागी होण्यासाठी आणि तसेच विठ्ठलाच्या दर्शनासाठी आज पंढरपुरात आलेले आपल्याला दिसतात आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं चंद्रभागेच्या तीरावर आपल्याला सर्वत्र भक्तांची रीघ लागलेली दिसायला मिळत आहे.
माऊली पुंडलिकाने सुपुत्र शिवाय माऊली. माऊली आईच्या नावानं दान करणे करायचं आहे, माऊली वडिलांच्या नावानं दान करणे करायचं आहे. इच्छेनं दान करा बाबा, श्रद्धेनं दान करा बाबा.
आता चंद्रभागा नदी मागं दिसते आपल्याला आणि मागं जे दिसते ते आहे भक्त पुंडलिकाचं मंदिर. नंतर भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि ते घेतल्याच्या नंतर आम्ही आता जाणार आहोत, समोर विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे त्या दिशेनं. चला आता जाऊया. आता स्नान करून चंद्रभागेमध्ये आलो. चंद्रभागेचं सुद्धा आपल्याला या माध्यमातून दर्शन घडवलं आणि आता आलो आहोत विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोर. दर्शन केलं आणि आता दर्शन करून बाहेर आलो. प्रदक्षिणा सुद्धा केली, प्रसाद सुद्धा घेतला, विठ्ठलाचा प्रसाद सुद्धा घेतला. आणि आता आज या ठिकाणाहून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, हा सोहळा पुण्यात येऊन स्थिरावलेला आहे. काल आजचा दिवस पुण्यामध्ये मुक्काम आहे आणि त्याच सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आता इथून आम्ही जाणार आहोत पुण्याला. पुण्यावरून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहोत आणि पायी हा सर्व प्रवास असणार आहे. हा प्रवास पुढचा कसा होणार आहे मी दिंडीमध्ये त्या पालखी सोहळ्यामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे.